म्हणजे आपल्या जमिनीतील किंवा जमिनीशेजारील जे काही वातावरण आहे आणि ह्या वातावरणाचा परिणाम कशा पद्धतीने आपल्या पिकावर होतो हे बघणार आहोत. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी संकेत चव्हाण आणि आपल्या Shetkari Agro Mart या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, गेल्या एपिसोडमध्ये आपण शेतीशाळेच्या पहिल्या भागामध्ये शेती करत असताना पीकवाढीमध्ये जो महत्त्वाचा भाग असतो तो म्हणजे माती आणि त्या मातीमधील वेगवेगळे वेगळे घटक, त्याचे वेगळे विविध प्रकार आणि मातीचा जो काय भाग आहे पीकवाढीमध्ये या संदर्भातली माहिती आपण गेल्या एपिसोडमध्ये बघितलेली होती. शेतकरी मित्रांनो, आत्ताच्या शेतीशाळा भाग दोनमध्ये आपण पीकवाढीमध्ये जो दुसरा महत्त्वाचा घटक किंवा जो दुसरा महत्त्वाचा भाग आहे ते म्हणजे आपल्या जमिनीतील किंवा जमिनीशेजारील जे काही वातावरण आहे आणि ह्या वातावरणाचा परिणाम कशा पद्धतीने आपल्या पिकावर होतो हे बघणार आहोत. खरं तर शेतकरी मित्रांनो, आपण एक मनुष्य किंवा जनावर हे जसे सजीव आहेत आणि ह्या सजीवांना ज्या प्रकारे ऑक्सिजनची गरज ला लागत असते त्याच पद्धतीनं आपल्या पीकवाढीला किंवा कोणतंही पीक हे सजीव आहे आणि त्या पीकवाढीला ऑक्सिजनची ही गरज त्याच पद्धतीने लागत असते. ह्याचं तर उत्तम उदाहरण घ्यायचं म्हणलं तर शेतकरी मित्रांनो, आपण ज्यावेळेस ऊसामध्ये शंभर टनाचं ॲव्हरेज आपण पकडतो, शंभर टन आपण उत्पादन काढत असतो. साधारण एक टन म्हणजे हजार किलो आलं आणि मग शंभर टनाचेच म्हणजे एक लाख किलो होतात आणि हा एक लाख किलो उत्पादन आपल्या ह्या एका एकराच्या जमिनीतून आपण उत्पादन काढत असतो. परंतु जर आपण त्याच्यामध्ये ज्यावेळेस खताचं पर् टाकत असतो ते म्हणजे एक साधारण आपण जर बघितलं तर पूर्ण ह्या ऊसाच्या पिकाला एक साधारण दोन ते अडीच टन आपण खतं टाकत असतो आणि जर सेंद्रिय खतांचा वापर केला तर आपण अजून एक दोन टन किंवा त्या त्याहून जास्त आपण काय पद्धतीनं टाकत असतो. पण हे ज्यावेळेस आपण सर्व टाकत असतो त्यातील आपण एक साधारण घटक आपण बघितला तर पाच टनाचं खत आपण ह्या जमिनीमध्ये टाकत असतो आणि हे ज्यावेळेस आपण टाकतो त्यावेळेस उत्पादन आपल्याला काहीतरी शंभर टन मिळत असतं. मग पाच आणि शंभरमध्ये जर फरक बघितला तर पंच्याण्णव टक्के हा भाग कुठून आला, तर हा पंच्याण्णव टक्के भाग ज्यावेळेस तुमची अन्न प्रक्रिया होत असते त्याचवेळी तुमच्या अन्न प्रक्रियेसाठी लागणारं जे काही पाणी आहे, अन्नद्रव्य जे आहे ते आपण तर खतांमधून देतो, पण जे ऑक्सिजनचं प्रमाण आपल्याला लागत असतं हवेतलं ते ह्याच्यामध्ये सामील होत असतं. C six H twelve O O six हा जो आपण फॉर्म्युला जो शुगर निर्मितीसाठी आहे तर ह्यासाठी जे लागणारं कार्बन डायऑक्साईड आहे किंवा कार्बन आणि ऑक्साईडचं फॉर्मेशन आपल्या हवेतून आपल्याला मिळत असतं आणि हायड्रोजनचं म्हणजे जो काय पाण्यातून आपल्याला मिळत असतं. तर हा जो अन्न प्रक्रियेचा मधला हा महत्त्वाचा घटक आहे आणि ह्यामध्ये जी काय आपल्याला कार्बन आणि ऑक्सिजनची क कमतरता किंवा जी काय लागत लागत असते ते सगळं आपल्याला ह्या हवेतून मिळत असतं. मग हा हवेतील जो भाग आहे हा तेवढ्याच महत्त्वाचा आहे आणि ह्याच्यातूनच आपल्याला चांगल्या प्रकारे उत्पादन मिळत असतं. जितकं आपण वातावरण आपल्या आजूबाजूचं जितकं चांगल्या पद्धतीनं ठेवू शकतो तेवढीच पिकामध्ये वाढसुद्धा त्याच पद्धतीनं होऊ शकत असते. अलीकडच्या काळामध्ये ज्यावेळेस आपण एखाद्या फॅक्टरी शेजारी किंवा जिथं दूषित प्रदूषण आहे सिटी शेजारी त्या ठिकाणी जर आपण बघितलं तर पिकांची वाढ त्या पद्धतीने होत नाही. परंतु कुठंतरी जंगलाच्या साईडला जर आपण बघितलं तर तिथली झाडंसुद्धा त्या पद्धतीने असतात, तिथलं वातावरण त्या पद्धतीने असते, Oxygen त्या पद्धतीनं त्या पिकांना मिळत असते. त्यामुळे तिथली झाडं निरोगी आहेत, तिथलं वातावरण निरोगी आहे आणि आपोआपच तिथलं वाताव तिथलं जे काय उत्पादन आहे ते त्या पद्धतीनं चांगलं मिळतं. त्याच पद्धतीनं आपल्याला ह्या पीकवाढीमध्ये फवारणीचं जे प्रमाण अलीकडच्या काळामध्ये वाढलेलं आहे त्याचं कारणच आहे की जे काय हवेतील नायट्रोजन आपण ज्याला मिळ म्हणतो ते आपल्याला जितका मातीतून लागत असतं तेवढ्याच पद्धतीनं ते हवेतूनसुद्धा उपलब्ध करून द्यावं लागत असते. त्यावेळी त्या पिकामध्ये वाढ चांगल्या पद्धतीने होत असते. शेतकरी मित्रांनो, एक छोट्याशा गोष्टी आपण जर समजून घेतल्या तर आपल्याला पिकांमध्ये ज्या वाढीमध्ये जे अन्नद्रव्य आहेत ह्यामध्ये जर वेगळ्या वेगळ्या घटकांचा वापर जर आपण बघितला तर साधारण सूक्ष्म अन्नद्रव्यांमध्ये zinc four phos zinc, ferrous, magnesium, iron अशा घटकांचा जे मेटल्स फॉर्ममध्ये आहेत किंवा फॉस्फरस आहे, हे सर्व जर गोष्टी बघितल्या तर आपल्या मातीमधून त्याला मिळत असते आणि त्याचा फॉर्मेशन त्या पद्धतीनं मातीमधून तयार होतं. दुसरा जो भाग आहे जो मा पाण्यातून मिळत आहे तर काही अन्नद्रव्य आहे जी पाण्यात मिसळतात ज्याला आपण फॉस्फेट फॉर्ममध्ये आहेत आणि मग त्या ते जे घटक आहेत ते विविध घटक ह्या पाण्यातून सुद्धा मिळत असतात. आणि जे ऑक्साईड फॉर्ममध्ये आहे ज्यामध्ये ऑक्सिजनशी संबंधित आहे तर ह्या सर्व गोष्टी जसं नायट्रोजनसुद्धा ऑक्साईड फॉर्ममधून सुद्धा आपल्याला मिळत असतो. तर त्या पद्धतीनं हे जे वेगळे वेगळे घटक आहेत हे हवेतून मिळत असतात. त्यामुळे ह्या ज्या काय पीकवाढीमध्ये गोष्टी आहेत ह्या आपल्याला तिन्ही प्रकारे द्यावे लागतात. त्यामुळं जितकं आपल्याला महत्त्व आपण मातीसाठी देतो तितकंच महत्त्व आपल्या आजूबाजूच्या वातावरणावर जरी आपण दिलं तर नक्कीच आपल्या उत्पादनामध्ये, आपल्या पीकवाढीमध्ये आणि आपल्या शेतीसाठी ते उपयुक्त ठरणार आहेत. थोडक्यात आपण ही माहिती सांगितलेली आहे. अजून काय माहिती लागली तर तुम्ही नक्की मला कळवा. आपल्या Shetkari Agro Mart ह्या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांनी आपण फॉलो करा आणि आपली आजची व्हिडिओ कशी वाटली हे तुम्ही नक्की कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद.